बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भारतानं पाकिस्तानातील अतिरेक्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करून Operation Sindoor ही मोहीम फत्ते केली आहे. या मोहिमेचा वेंगुर्ले भाजपकडून जल्लोष करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणा देण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू परब, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, माजी तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, जिल्हा निमंत्रक साई प्रसाद नाईक, माजी नगराध्यक्ष राजन गिरप, जिल्हा कार्यकारिणी सदस्य वसंत तांडेल, मनवेल फर्नांडिस, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष वृंदा गवंडळकर, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष हेमंत गावडे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणव वायंगणकर, मनोहर तांडेल, प्रीतम सावंत, वैभव होडावडेकर, हसीन बेगम मकानदार, दादा केळुसकर, सायमन आल्मेडा, शीतल आंगसेकर, सुभाष खानोलकर, सुनील घाग, कार्तिकी पवार, स्वरा देसाई, गणेश गावडे, पुंडलिक हळदणकर, कृष्णा हळदणकर, सत्यवान पालव, राहुल मोर्डेकर, तेजस कुंभार, रवींद्र शिरसाट, नामदेव सरमळकर, सत्यजित गावडे, सत्यविजय गावडे, राजबा सावंत, कृष्णाजी सावंत, अजित कनियाळकर, आदित्य मांजरेकर, रफिक शेख, नितीन लिंगोजी, अक्षय परब, महेश प्रभू खानोलकर, रामचंद्र गावडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.